नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
NDPS गुन्ह्यातील पाहिजे आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 Nashik शहरची कामगिरी. मुंबई नाका पोलीस ठाणेकडील अंमली औषधी द्रव्य व मनप्रभावी पदार्थ अधिनियम 1985 NDPS प्रमाणे दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपिताचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 Nashik शहरकडील अधिकारी व अंमलदार हे शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी महेश जानकीराम सोनवणे हा पाथर्डी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठांना कळवून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर परिसरात सापळा रचून त्याचा शोध घेतला असता तो पाथर्डी फाटा परिसरात SK auto mobile दुकानासमोर मिळून आल्याने त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव महेश जानकीराम सोनवणे असे सांगितल्याने तो मुंबई नाका पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी असल्याची खात्री करून त्याच गुन्ह्याच्या पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसे, प्रशांत मरकड, संदीप भांड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे यांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.